सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का गणेश वाघमारे. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुमच्या समोर लालबहादूर शास्त्री यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे हीच माझी नम्र विनंती. लालबहादूर शास्त्री हे एक थोर स्वातंत्र्य सैनिक तसेच भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशातील मुघलसराय येथे झाला. त्यांचे वास्तविक नाव लालबहादूर श्रीवास्तव असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव मुन्शी शारदा प्रसाद श्रीवास्तव व आईचे नाव रामदुलारी. त्यांनी काशी विद्यापीठात संस्कृत भाषेत ग्रॅज्युएशन पूर्ण करून शास्त्री ही पदवी प्राप्त केली. लालबहादूर शास्त्रींनी आपले संपूर्ण जीवन देश सेवेसाठी समर्पित केले. ते गांधीजींच्या विचारांनी प्रेरित होते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.